राम राम शेतकरी मित्रांनो माझी शेती या युट्यूब चॅनेलमध्ये आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे आज आपण बघणार आहे कांद्याचे बाजारभाव महाराष्ट्र राज्यातील कृषी उत्पन्न बाजार समिती पुणे जिल्ह्यातील आजचे कांदा बाजारभाव म्हणजे दिनांक नऊ नोव्हेंबर दोन हजार पंचवीस सर्व शेतकऱ्यांनी हा व्हिडिओ संपूर्णपणे बघा कुठे स्किप करता कांदा दरामध्ये होत आहे चांगली सुधारणा तर मित्रांनो बाजार समिती जुन्नर नारेंगाव या ठिकाणी अवक अठ्याहत्तर क्विंटल कमीत कमी तीनशे सरसंद्रा एक हजार जास्तीत ज्या तर सोळाशे रुपये क्विंटल पुणे पिंपरी अवक सत्तावीस क्विंटल कमीत कमी सहाशे सरसंद्रा एक हजार पन्नास जास्तीत ज्या पंधराशे रुपये क्विंटल पुणे मांजरी अवक शहात्तर क्विंटल कमीत कमी चारशे सरसंद्रा आठशे जास्तीत ज्या बाराशे रुपये क्विंटल पुणे मुशी अवक चारशे पंच्याहत्तर क्विंटल कमीत कमी पाचशे सरसंद्रा एक पाचशे जास्तीत ज्या सोळाशे रुपये क्विंटल बाजार समिती पुणे अवघ बारा हजार दोनशे एक्केचाळीस क्विंटल कमीत कमी चारशे इसरसंद्राय अकराशे जास्तीत जसं अठराशे रुपये क्विंटल नवीन आले असाल तर माझी शेती या यूट्यूब चॅनेलला सबस्क्राईब करा रोज कंद्याची व्हिडिओ बघण्यासाठी पुणे जिल्ह्यातील